श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1588व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण द्वादशी, शुक्रवार, दिनांक 30 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ बैठक क्रमांक 153, दिनांक 17/10/1992. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, भाग क्रमांक 8. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, मनुष्याने देवधर्म व्यवस्थित सांभाळावा व तो सांभाळता येत नसेल तर निदान त्याने भाविक असणे आवश्यक आहे. म्हणजेच नास्तिकपणा त्याच्यात नसावा. जेवढे जमेल तेवढे तरी धर्मकार्य करीत राहावे. संन्याशांना मदत करावी. संन्याशांना आवश्यक त्या वस्तू पुरवाव्यात. तयार अन्न देऊ नये, त्याची गरज नाही अथवा ते निष्क्रिय होतील. त्यांना माधुकरी घालावी. संन्याशाने भिक्षा मागूनच जगावे, त्यांचा परमार्थ थांबवू नये. त्यामुळे त्या पापाला जनताच कारणीभूत ठरेल. परमार्थात अखंड समाजसेवा करण्याची गरज नसते, नाहीतर ते पुढे ढोंग ठरते. परमार्थात मनुष्य स्वतः शांत राहून दुसऱ्याला शांत राहायला सांगतो. परमार्थ फक्त स्वतःपुरताच असावा. एकादशीचा उपवास करायचा असेल साधा तर हल्ली 4-4 दिवस आधी तयारी करतात, हे काही योग्य नाही. उपवासाची तयारी फक्त त्याच दिवशी करावी. सकाळपासूनच खाण्यास हल्ली उपवासाच्या दिवशी सुरुवात करतात. अखेरीस दुसऱ्या दिवशी अजीर्ण होते. खरे पाहता आपल्या शेजाऱ्यांनाही उपवास असल्याचे कळता कामा नये. परमार्थाचा बोभाटा करू नये. इथे नमस्कार करणाऱ्या व्यक्तीस काहीतरी हवे असतेच. जेव्हा तुम्हाला चिंता असते तेव्हा तुम्हाला बोलावून घेत असतोच. तुमची श्रद्धा उत्तम असेल व भाव पवित्र असतील तर सर्व न मागता मिळते. इथे समोर बसल्यावर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळत असतात. तुमची मी नेहमी चिंता दूर करीत असतो. परमेश्वरी शक्ती मानवी शक्तीपेक्षा नेहमी श्रेष्ठच असते. धर्म जिवंत असल्याने सर्वांनी व्यवस्थित वागावे. गैरव्यवहार केल्यास शिक्षा भोगावी लागते. अखेरीस ती अशी व्यक्ती हतबल होऊन जाते.
प्रथम अशी व्यक्ती कधीही यशस्वी झालेली दिसत असली तरी ती अखेरीस निराश पावते. अशा व्यक्तींच्या हातात प्रथम माती दिली तरी ती सोने होत असते, परंतु पुढे मात्र हातात सोने दिली तरी त्याची माती होत असते. अन्नामुळे मनातील विचार बदलत असतात व बुद्धी स्थिर होत नाही. तुम्ही सर्व पात्रतेने जवळ या. तुम्ही शुद्ध व पवित्र राहा. भक्ती व कनवळा अंतःकरणात निर्माण व्हायला पाहिजे. विमानातून जेव्हा अन्न पाकिटे एखाद्या संकटाच्या वेळी खाली टाकतात तेव्हा त्याचा लाभ सर्वांना होत नसतो. काहींना बिलकुल त्यातील एकही पाकिट मिळत नाही. तुमचे पात्र मोठे व स्वच्छ असेल तरच या शक्तीचा अनुभव तुम्हाला येईल. हे सर्व ईश्वरी संकेतच आहेत. हे सर्व मी ईश्वरी अनुभवातूनच सांगत असतो. आमच्यासारख्याच्या केवळ दर्शनातूनही तुम्हाला लाभ होत असतो. तुम्ही दुसऱ्यांच्या श्रद्धेवर टीका करू नका व दुसऱ्यांनाही तुमच्या जीवनातील श्रद्धांवर आघात करू देऊ नका. लोकांनी तुम्हाला नावे ठेवली तरी तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका. तुम्ही फक्त स्वतःचा विचार करा व स्वतःच्या चुका तपासत राहा. तुमची श्रद्धा तुमच्या वागणुकीने दिसली पाहिजे. अपात्र व्यक्तींशी तुमच्या श्रद्धा, तुमचे अनुभव यांच्याबद्दल बोलू नका. तुम्हाला तुमच्या कर्तव्याची जाणीव करून देणारी माणसं तुमच्या जीवनात असतील तरच तुमची प्रगती लवकर होते. शाळेतील मुलांचीही प्रगती होण्यासाठी तिथेही शिक्षकांची योजना केलेली असते. तुम्ही ईश्वराची सेवा करता तसेच त्या मूर्तिपूजेमुळेच तुमची आमच्यासारख्यांची भेट होते. ही त्या भक्तीचीच कृपा आहे असे समजा. भक्तांना वाईट वाटू नये म्हणून आम्हाला कधीकधी खोटेही हसावे लागते. माझा व्याप फार मोठा आहे. मला खूप वेळा नाना रूपे धारण करावी लागतात. भक्ताने मनात शंका कधीच ठेवू नये. आपल्याला ईश्वराची साक्ष रोज होत असते, कारण झोपेतून तोच आपल्याला जागे करीत असतो. नाहीतर आपण माणसं घड्याळाला गजर लावला तरी सकाळी उठत नाही, याची जाणीव सर्वांनी ठेवली पाहिजे. मी परमेश्वराचा हस्तकच आहे. त्याची कृपा झाल्यावर मला कळवत जा. बाजारात अनेक कंपन्यांचे विक्रेते फिरत असतात. तेही त्यांचा माल चांगला आहे म्हणून ओरडत असतात. तुम्हाला जर परमेश्वर खरंच भेटला तर इतर काही सेवा न करता मला वाटतं तुम्ही सर्व त्याला तुमच्या विवंचनात सांगत बसाल. त्याचा तुम्ही विचार करा व सतत त्याची सेवा करीत राहा, तेव्हाच तुमची प्रगती होईल. हे सर्व तुम्ही लक्षात घ्या.
गुरुचरणी शरण गेल्यावर ते सदैव तुमची काळजी घेत असतात. तुम्हीही त्यांच्या सेवेमध्ये कुठेही कुचराई करता कामा नये. मी आश्रमात जरी नगरला असलो तरी सर्व भक्तांची मला काळजी असते. मागे एका भक्ताच्या मुलाच्या नाकात शेंगदाणा गेला होता. मुलाचा जीव कासावीस झाला. अशावेळी त्याला मदत मला करावीच लागते. दुसऱ्या एका भक्ताची बायको माहेरी लहान मुलाला घेऊन गेली होती. मुलगा बाहेर अंगणात खेळत होता. खेळता खेळता मुलगा तेथील अंगणातील कोरड्या विहिरीत खाली पडला. जे व्हायचे तेच झाले. मुलगा विहिरीत पाणी नसल्याने खाली जोरात आपटून गतप्राण झाला. मला ते सर्व कळल्यावर मी स्वतः त्या भक्ताच्या घरी जाऊन सांत्वन करून आलो व त्याला शब्द दिला की तुझा गेलेला मुलगाच पुन्हा तुझ्या घरी जन्म घेईल, वाईट वाटून घेऊ नकोस. जे व्हायचे ते होऊन गेले. भक्ताची काळजी आम्हाला घ्यावीच लागते. माझे आशीर्वाद पुढे त्या भक्ताच्या कामी आले. त्याला मुलगा दुसरा पुढे झाला व तोही अगदी पहिल्या मुलासारखाच. अशीच घटना पूर्वी ज्ञानेश्वरांच्या जीवनात घडली होती. ते एकदा रस्त्याने जात असताना एक स्त्री त्यांच्या पाया पडली. त्यांनी तिला सौभाग्यवती भव म्हणून आशीर्वाद दिला. तेव्हा इतर लोकांनी ज्ञानेश्वरांना सांगितले की महाराज, हे कसे शक्य आहे? तिचा पती मृत झाला आहे व आम्ही त्याला आत्ता स्मशानात नेत आहोत. तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले की मी तिला आता आशीर्वाद दिला आहे, तेव्हा तो खोटा होणार नाही. चला पाहूया कुठे आहे तिचा पती. श्री ज्ञानेश्वरांनी जिथे मृतदेह ठेवला होता तिथे जाऊन त्या माणसाला त्याच्या नावाने हाक मारायला सुरुवात केली. त्याबरोबर तो मनुष्य झोपेतून जागे होतात तसा जागा झाला व उठून बसला. सर्व लोक थक्क झाले. सर्वजण त्या मनुष्याला घेऊन घरी जाऊ लागले. तेव्हा ज्ञानेश्वरांनी त्यांना सांगितले, हा मनुष्य तुमच्या दृष्टीने मृत झालेलाच आहे. आता त्याला मी जे उठवले आहे तर मी त्याला आता माझ्याबरोबर घेऊन जातो. माझ्या कामासाठी मी त्याचा उपयोग करेन. ज्ञानेश्वरांनी पुढे त्या माणसाला आपल्या कार्यासाठी बरोबर घेतले व त्याच्याच हातून ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहून घेतला. त्या व्यक्तीचे नाव सच्चिदानंद ठेवण्यात आले होते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.